आज आपण बघणार आहोत चटपटीत मसालेदार सुक्या बोंबलाचं कालवण. तर अगदी टेस्टी आणि चवदार असं हे कालवण कसं करायचं यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. चला तर मग पटकन आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर बोंबलाचं कालवण करण्यासाठी इथं मी 100 ग्रॅम सुके बोंबील घेतलेले आहेत आणि हे मी व्यवस्थित कापून याचे 2 ते 2.5 इंचाचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तर सुरुवातीला आपल्याला बोंबील पाण्यात भिजत ठेवायचे आहेत. त्यासाठी ताटलीमध्ये मी बोंबील बुडेपर्यंत पाणी ओतून घेणार आहे आणि एक 10 मिनिटे हे बोंबील असेच भिजू देणार आहे. भिजल्यानंतर 2 वेळा याला आपल्याला पाण्याने चांगलं चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर पहा, 10 मिनिटानंतर बोंबील मी चांगले चोळून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. पहा, ते पाण्यात भिजल्यामुळे अगदी व्यवस्थित असे स्वच्छ होतात. आता सुरुवातीलाच हे बोंबील आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यासाठी गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये टाकूयात 2 पळ्या तेल. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला धुवून घेतलेले जे बोंबील आहेत ते टाकून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला टाकायची आहे थोडीशी हळद आणि चवीपुरतं अगदी थोडंसं मीठ. हळद आणि मीठ टाकून बोंबील आपल्याला 3 ते 4 मिनिटे मोठ्या गॅस फ्लेमवर चांगले लाल होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे बोंबील परतून घेतले की आपलं कालवण अगदी चवदार बनतं आणि यातील जे बोंबील आहेत ते खूप टेस्टी लागतात. तर पहा, 3 ते 4 मिनिट झालेले आहेत आणि आपले बोंबील चांगले लालसर असे परतून झाले आहेत. आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि आता याच कढईमध्ये मी पुन्हा 2 ते 3 पळ्या इतकं तेल टाकून घेते. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये मी 4 मध्यम आकाराचे कांदे बारीक चौकोनी चिरून घेतलेले आहेत ते टाकते. जितका जास्त कांदा तुम्ही बोंबलाचं कालवण करताना वापराल तितकं आपलं कालवण जास्त टेस्टी बनतं. तर पहा, आता हा कांदा जो आहे तो आपल्याला चांगला सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. याचा कच्चापणा पूर्णपणे घालवून घ्यायचा आहे. आता यामध्ये टाकूयात 1 चमचा आलं लसूण पेस्ट. तर यासाठी मी अर्धा इंच आलं आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या चांगल्या बारीक असे ठेचून घेतलेल्या आहेत आणि त्या टाकलेल्या आहेत. आता आलं लसूण पेस्टचा सुद्धा कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर पहा, आलं लसूण पेस्टसुद्धा चांगली परतून झालेली आहे. आता एक मध्यम आकाराचा टोमॅटो मी चौकोनी चिरून घेतलेला आहे ते यामध्ये टाकते. टोमॅटोसुद्धा आपल्याला चांगलं सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. फोडणीमध्ये घातलेले सर्व जिन्नस चांगले एकजीव होईपर्यंत परतून घेतले की आपल्या कालवणाला एक छान अशी टेस्ट येते. तर आता यामध्ये मी बारीक चिरलेली थोडी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. कोथिंबीर फोडणीमध्ये जेव्हा आपण वापरतो तेव्हा तिचा एक जो स्वाद असतो तो कालवणामध्ये चांगला उतरतो आणि कालवण खूप जास्त असं टेस्टी बनतं.
तर पहा, कांदा आणि टोमॅटो अगदी चांगलं सॉफ्ट असं झालेलं आहे. आता यामध्ये घालूयात पाव चमचा हळद आणि 2 चमचे कांदा लसूण मसाला. आता हा कांदा लसूण मसालासुद्धा तेलामध्ये अगदी 1 मिनिटभर चांगला परतून घेऊयात. कांदा लसूण मसाला वापरल्यामुळे हे कालवण अतिशय टेस्टी बनतं. असेल तर जरूर कांदा लसूण मसालाच वापरा. तर पहा, आपलं आता ही फोडणी चांगली परतून झालेली आहे. आता यामध्ये टाकूयात तळून घेतलेले bombil आणि हे बोंबीलसुद्धा आता सर्व मसाल्यांबरोबर 1 मिनिटभर चांगले परतून घेऊयात. आणि आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर इथं मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे. तर आपल्याला जितकं कालवण बनवायचं आहे त्या प्रमाणात आपल्याला इथं पाणी वापरायचं आहे. तर मी साधारणपणे 1 ते 1.5 ग्लास पाण्याचा वापर इथं केलेला आहे. आणि शक्यतोवर गरम पाणीच वापरावं, म्हणजे आपल्या कालवणाची चवसुद्धा चांगली होते आणि याला तर्रीसुद्धा चांगली येते. आता यामध्ये घालूयात चवीपुरतं मीठ. तर अर्धा चमचा मीठ इथं मी टाकत आहे. आपण सुरुवातीला bombil फ्राय करताना सुद्धा थोडंसं मीठ टाकलं होतं, तर त्या अंदाजानुसार इथं ते वापरायचं आहे. आणि आता यामध्ये घालूयात 2 कोकमचे तुकडे. कोकम किंवा चिंच वापरल्यामुळे या कालवणाला अगदी वेगळी अशी टेस्ट येते, अतिशय चवदार असं हे कालवण बनतं. याप्रमाणे तुम्ही एकदा नक्कीच बनवून पहा, तुम्हाला हे नक्कीच आवडेल. तर पहा, आता याला उकळी यायला लागली की याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचे आणि गॅसची फ्लेम बारीक करून आपल्याला हे 10 मिनिटे शिजवून घ्यायचे. तर आता हे 10 मिनिट आपण शिजवून घेऊयात. तर पहा, 10 मिनिटानंतर पाहूयात, अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे आपल्या या कालवणाला आणि तुम्ही पाहू शकताय तर्रीसुद्धा खूप छान आलेली आहे आणि भरपूर असा कांदा वापरल्यामुळे आपला रस्सासुद्धा अगदी दाटसर असा तयार झालेला आहे आणि चवीला तर ते अतिशय भन्नाट झालेलं आहे. हे कालवण तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा. हे कालवण भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा अगदी टेस्टी लागतं. आता यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि पहा, आता मी दाखवते तुम्हाला bombil आपला अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. कुठलेही सी फूड अगदी व्यवस्थित शिजवून घेतले तर ते पचायला अगदी हलके होतात, म्हणून ते व्यवस्थित शिजवून घेणं गरजेचं आहे. तर पहा, आपला bombil अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. तर आता हे मी असंच सेट होण्यासाठी ठेवते आणि 5 मिनिटानंतर तुम्हाला हे मी सर्व करून दाखवते. तर पहा, अगदी चटपटीत आणि मसालेदार असं आपलं सुक्या बोंबलाचं कालवण तयार झालेलं आहे. दिसायला जितकं सुंदर, चवीला तितकंच अप्रतिम हे झालेलं आहे.
याप्रमाणे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा आणि तुमचं कालवण कसं झालं हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हेही जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर Marathmolya Recipes by Sunita या आपल्या चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा जरूर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.